नमस्कार, मी दीपक खाडे, आधुनिक शेतकरी यूट्यूब चॅनलवरती आपलं सर स्वागत करते. मित्रांनो, तर आपला आजचा एक कळकळीचा आणि एक महत्त्वाचा महत्त्वाचा मुद्दा आहे. तर मित्रांनो, महत्त्वाचा कसा, तर मागच्या हप्त्यामध्ये कृषी विभागाने एक प्रस्ताव महाराष्ट्र शासनाकडे पाठवला आहे आणि तो प्रस्ताव असा आहे की ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरला आहे, कसला पीक विमा की त्यांच्या शेतात तो माल नाहीच आहे, म्हणजे पीक नाही आहे आणि किंवा फळबाग नाही आहे, तरी पण त्या शेतकऱ्यांनी तो पीक विमा भरला आहे किंवा त्याचा त्याचा फायदा घेतला आहे, तर अशा शेतकऱ्यांना कारवाई म्हणून तर पुढील येणाऱ्या भविष्यात काळातल्या योजना बंद होऊ शकतात. तर मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो की हा प्रस्ताव आहे की जर शेतकऱ्यांनी बोगस लाभ घेतला आहे, ज्याच्या श ज्या शेतकऱ्यांकडे फळबाग नाही आहे आणि तरी पण त्या शेतकऱ्यांनी फळबाग दाखवून किंवा बोगस ई पीक पाहणी करून किंवा पीक विमा भरून, बोगस पीक विमा भरून अशा शेतकऱ्यांना पुढील येणाऱ्या काळातल्या योजनासाठी वंचित ठेवण्यात यावी अशी मागणी कृषी विभागाने महाराष्ट्र शासनाकडे केली आहे. तर बघूया मित्रांनो, आता महाराष्ट्र शासन या प्रस्तावावर काय ॲक्शन घेते. जर ॲक्शन झाली तर हे शेतकऱ्यासाठी खूप चिंतेची बाब आहे. विशेषतः आता ठीक आहे, जे बोगस असेल, जे शेतकरीच नाही आहे, तर अशा शेतकऱ्यांना ठीक आहे बाबा, ते शासन हे करतं आहे, पण आता थोडंफार उन्नीस बीस चालतं आहे, कारण की मोठमोठाले गफले होतात. तुम्ही बघू शकता की शासनामध्ये पण गफले होतात, तर मग चार पैसे श शेतकऱ्याला भेटायला पाहिजे, पण हे नको व्हायला पाहिजे होतं. तरी पण.